फाशीची शिक्षा, विकासच्या मारेकऱ्याला मोक्या अंतर्गत अटक, विकासच्या मारेकऱ्याला मोका अंतर्गत अटक, विकासच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा, विकासच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा, विकासच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फाशीची शिक्षा.
आक्रोश मोर्चा, आक्रोश मोर्चा, आक्रोश मोर्चा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
काय आंदोलन आहे, काय मोर्चा आहे आणि आपल्या काय मागण्या आहेत?
जय हिंद सर, मी नेताजी सुभाषचंद्र भोसला संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आज मातंग समाजाचा मोर्चा आहे आणि हा मोर्चा काढण्याचा उद्देश आहे की नूतन वसाहतीमध्ये विकास लोंढ्याचा विकास लोंढे या नावाच्या मुल- मुलाला एकशे वीस वार करून त्यांनी काही बदमाश गुंड्यांनी एकशे वीस वार करून त्यांनी एका जागी मारून टाकलेला आहे आणि त्यांचं घर उद्ध्वस्त केलेलं आहे. यासाठी आज आम्ही मातंग समाजाला आवाहन केलं आहे की आज आपण इथून मोर्चा करून एकता एकता करून सनी जिल्हाधिकारी जाऊन सनी त्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावा म्हणून आज आम्ही जमेल आहे. आणि माझं आव्हान आहे की आज Maharashtra भर गुन्हेगारी चालली आहे आणि फक्त मातंग समाजावर अन्याय अत्याचार अन्याय अत्याचार होत असते. तर ह्या मातंग समाजाला डोळे झाकून बसलेला आहे आणि मी तर म्हणतो आज मातंग समाजाने पुढे बांगड्या घालून बसलेले आहे. त्यांची हिंमतच नाही की लोकांना काही बोलायची आणि काही करायची, ते गांडूसारखं मार खातात. म्हणून त्यांना एक मी संदेश देतो की आज तुम्ही न पर्वा करता आज आपल्या आई बहिणीची आपली स्वतःची संरक्षण करण्यासाठी आज मातंग समाज एकत्र व्हावा आणि एकत्र होऊन हातामध्ये दांडे ठेवणं आणि काठ्या ठेवणं हे गरजेचं आहे. पण आज आम्ही शासनाला वारंवार विनंती करतो, पण शासन आमचं काही ऐकत नाही आणि आमच्या गोष्टीला शासन मनावर घेत नाही आणि आमच्यासाठी कायदा कडक लावत नाही. तर आमची इच्छा अशी आहे की नाशिकमध्ये जसा नाशिक जिल्हा कायद्याचा किल्ला आहे, बाल किल्ला आहे, तसंच जालना जिल्हा आणि कायद्याचा किल्ला बाल किल्ला असं त्यांनी करावा. आणि मारेकऱ्यांना गुंडागर्दी, डकेती, डाकू, चोर, मवाली हे जे बी असतील त्या लोकांना भोंगळं नांगळं करून गजावर बसून त्याची मिरवणूक काढावा. काय की त्यांची बेइज्जती, त्याची आबरू जाईल, ते जेणेकरून ते डबल हे असं काम करणार नाही. आणि जर शासनाने जर हे आम्हाला दाखवलं नाही, आम्हाला न्याय दिला नाही, तर आम्हाला मजबुरीने आज मातंग समाजाला, तरुण मुलांना एकत्र होऊन हजारोच्या दहा हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने आम्हाला एकत्र होऊन आज आम्हाला मजबुरीने दांडे हातामध्ये उचलून हा खेळ दाखवण्याचा आम्हाला मजबुरीने दाखवून लागेल. आणि सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर हे काम करावा, नाहीतर नेपाळ सारखी घटना होईल. नेपाळमध्ये एक जनता जूट होऊन सगळी त्यांनी सिद्ध केलं आहे. तसं जालनेकरांनी एकत्र होऊन जर सगळं जर केलं तर हे बिघडून जाईल. म्हणून शासनाने तात्काळ तात्काळ ह्या मारेकऱ्यांना, गुंडाला, जे मर्डर, जे खून, जे दादागिरी करून तरी आतमध्ये जेल भोगत आहे त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा द्यावा. कारण की दुसरे दुसरे मुलं असे लोक दुसऱ्यावर अन्याय करणार नाही, त्यांना फाशीची शिक्षा द्यावा. नाहीतर आमच्या समाजाच्या हातामध्ये जर एकत्र करून जर पडलं तर मग ही जबाबदारी शासनाची आहे. म्हणून मी शासनाला विनंती करतो की तात्काळची तात्काळ हा कठोर कायदा काढून सरी डोळे झाकून न बसता आज लाखो करोडचा हा जीव अनमोल कुत्र्यासारखे लोक आज मातंग समाजाला मार लागले आणि मातंग समाज हा बांगडा घालून हातात बसला. आज तुम्हाला मी खळून देतो, मातंग समाजा हो, तरुण मुलं हो, आज आपले वडील धाडील आई वडील आज म्हातारे कोतारे झाले, पण आज तुमच्या अंगामध्ये रक्त आहे मागाचं, ते जीव असतं तर रक्त तुम्ही दाखवून सनी रस्त्यावर उचलून, काठे हातावर उचलून तुम्ही एक निर्णय दाखवा. आज आपला समाज लय मोठा पसाभर आहे आणि मारणारा समाज फक्त मुठ्ठीभर असतो, त्या मुठ्ठीभर समाजाला खतम एवढा टोपलाभर समाज खतम करू शकतो. पण ते समाज एकत्र होऊन तरी ती ताकद दाखवा. आणि जर आलीच बाजी जर आपले शासन जर ऐकलं नाही, कायदा नाही केला तर आपण स्वतः हातामध्ये काठ्या उचलून तरी त्याला त्यांना सबक शिकवा आणि त्याला धडा दाखवून द्या की मातंग बी काही कमी नाही, मातंग बी सगळ्यात मोठे सर्वश्रेष्ठ आहेत.
काय नाव आपलं?
मी रतन आश्रम लांडगे.
काय आज तुम्ही मोर्चा काढला, काय मागणी, काय सांगाल?
आज जो मोर्चा काढला, आज मोर्चा हा माझ्या मुलाच्या खुनाच्या संदर्भात काढलेला आहे. सर्व समाज बांधव मिळून हा मोर्चामध्ये आले. आता आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की जे माझ्या मुलाला मारणारे आरोपी आहेत की त्यांना मोकागत अंत अंतर्गत कारवाई लावू, गुन्हा दाखल करून त्यांच्यावर जलद गतीने कोर्टात ही केस चालवावी व आम्हाला न्याय द्यावा. कारण की माझा मुलगा हा अतिशय प्रेमळ आणि समाजकार्यात जास्त विलीन होता. तो लग्नाला गेला असता लग्नाला येताना त्याला रात्री साडेबारा एकच्या दरम्यान यांनी माझ्या घराच्या पन्नास फुटाजवळच अडवलं आणि त्याला इतकं बेदम मारहाण केली की त्याला तिथून सुद्धा उचलून देऊन त्यांनी आमचे एक अण्णाभाऊ साठे समाज मंदिराची जागा आहे तिथे इतकं मार मारलंय की अक्षरशः तो तडपून तडपून मेला.
आणि अशा मारेकऱ्यांना मोकाट सोडणं हे चुकीचं आहे, कारण की आज माझ्या मुलासंग घडलं, उद्या अजून कोणत्या समाजाच्या मुलासंग घडल, कारण की ह्या लोकांना मोठे झालेले माणसं आवडत नाही, कारण की जी दहशत पूर्ण शहरात आहे आणि अशा लोकांना शिक्षा झाली तर पुढच्या समाजाचे व्यक्ती असो, मुलगा असो, यांच्यावर असे अन्याय होणार नाही. हेच माझी सरकारला आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस यांना विनंती आहे की यांच्यावर.
कोणी कोणी मारलं होतं त्याला? कोण कोण नावं सांगा त्यांची.
त्याला मारणारे ना नाव तर मी म्हणजे अमित जाधव, संतोष आपलं सोनू जाधव, मोनू, चंद्रकांत जाधव, जास्त मला नाव सांगता येत नाही, माझ्या मुलांनी मरते टायमाला त्यांना नावं सांगितले होते आणि इतर दोन जण असे आठ आठ दहा जण मुलं होते ते. माझ्या मुलांनी मरत्या वेळेस त्यांना नावं सांगितले आम्हाला, त्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच माझी विनंती आहे.
आणि त्यांनी पंधरा दिवसाच्या अगोदर आमच्या घरात
काय नाव काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
माझं नाव प्रकाश गंगाधर लोंढे, मी मयत मुलांचा वडील आहे.
आई आज मोर्चा काढला, काय मागणी तुमची?
माझ्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे याच्यासाठी मोर्चा काढलेला आहे. ते मुकट हिंडत आहेत, ते खूप अन्याय करायला लागले. तर आमच्या गल्लीमध्ये येऊन सुद्धा धमक्या देतात अजून की आमचे मुलं सुटू द्या मग बघू यांच्याकडे. ते अजून सुद्धा बोलतात गल्लीमध्ये येऊन सनी. त्यांना फाशी झालीच पाहिजे. ते म्हणतात आमचे पोरं सुटूस तर आम्ही शांत आहेत. हे अजून पण चालू आहे त्यांच्यावालं बोलणं, ते अजून काही शांत राहिले नाहीये. आणि ते म्हणते त्यांच्याकडे बघू आम्ही, त्यांना फाशी झालीच पाहिजे. हे नाही आमचं गेला पण आता दुसऱ्यांना नाही व्हावं म्हणून त्याच्यासाठी मोर्चा या की आमचं गेलं, माझं काय वापस येणार नाही. माझं लेकरू लय तडपून तडपून मारले, ते बी तसेच मेले पाहिजे तडपून फाशी. मी तोपर्यंत मी उठणारच नाही न्याय भेटल्याशिवाय. आज माझं एवढीच मागणी, माझं लेकरू जसं गेलंय पण दुसऱ्यांना पण नको हे कैदेत राहणं. त्यांच्या त्यांच्या खूप आती आहे, त्यांची खूप गुलामगिरीमध्ये आपले लोक त्यांच्यामध्ये, ते निघले पाहिजे त्यांच्यासून.
कोण धमकी देतं गल्लीतून? काय नाव आहे त्यांची माहिती आहे का?
मग त्या बाईचं नाव माहित आहे ना, त्या मुलाची आईच आहे,
नाव
द्वारकाबाई आहे,
पूर्ण.
द्वारकाबाई गंगाधर जाधव ती बाई बोलतीये.
काय मागणी आहे आता पोलीस अधीक्षकांना तुमची?
पोरांना त्यांना फाशी केलीच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
काय नाव आपलं?
जयश्री प्रकाश लोंढे.
काय तुम्ही मोर्चात सहभागी झाला, काय मागणी?
या Maharashtra मध्ये दलित लोकांवर जे अत्याचार चाललेले आहेत, त्या प्रकारेच या जालना जिल्ह्यामध्ये लोंढे कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या मुलाची एक हत्या केलेली आहे. त्या हत्येचा बहुजन समाज पार्टी हे निषेध करते आणि मुख्यमंत्री यांना आवाहन करण्यात येत आहे की या देशामध्ये दलितांवर जे अन्याय अत्याचार चालले चाललेले आहेत, त्याकरता मुख्यमंत्री हे मूग गिळून बसलेले आहेत आणि यांना या दलितांचे मत नाही नाही पाहिजेत काय? आणि त्या दलितांवर गायरांचा संबंध असो, महारवतनाचा संबंध असो, यांची दलितांची हे लूट आणि हत्या चाललेली आहे. त्याकरता बहुजन समाज पार्टी हे यांचा निषेध करते आणि या म- लोंढे कुटुंबाच्या पूर्ण बहुजन समाज पार्टीला न्याय देण्याकरता पूर्ण Maharashtra भर बहुजन समाज पार्टी हे लढा उभारणार आहे आणि यांच्या कुटुंबाला आर्थिक आणि ज्या जे आरोपी आहेत यांना कडक जास्तीत जास्त सजा व्हावी अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. आणि बहुजन समाज पार्टी या मोर्चामध्ये सामील झालेली आहेत बहुसंख्येने आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. मी भरत खंडारे, शहर अध्यक्ष, बहुजन समाज पार्टी, जालना.